ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रूम मालक आणि भाडेकरू यांच्यामध्ये डिपॉझिट देण्यावरून झालेला वाद इतका विकोपाला गेला की दोन कुटुंबामध्ये तुफान राडा झाला आहे. यात भाडेकरू ज्योती भगत आणि क्षितिज भगत यांना बेदम मारहाण झाल्याने गंभीर जखमी झाले असून पोलिसांनी परस्पर विरोधी गुन्हे दाखल केले आहेत. रूम मालक चंद्रभान सिंग यांच्या मालकीचं उल्हासनगर सुभाष टेकडी परिसरात भगत यांना भाडेतत्वावर दिलेलं रूम आहे. त्या ठिकाणी दोन दिवसापासून पाणी पुरवठा होत नसल्याने ज्योती भगत आणि त्यांचा मुलगा रूम मालक यांच्याकडे तक्रार घेऊन गेले, परंतु रूम मालक यांनी रूम खाली करण्यास सांगितले. यावेळी डिपॉझिट घेतलेलं पुन्हा करा यावरून वाद झाला आणि याच वादाचे रूपांतर पुन्हा संध्याकाळी मारहाणीत झाले. यावेळी ज्योती भगत आणि त्यांचा मुलगा गंभीर जखमी झाला असून सध्या त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान रूम मालक यांना सुद्धा मारहाण झाल्याने आता या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांनी परस्पर विरोधी गुन्हे दाखल केले असून अधिक तपास पोलीस करत आहे.
माझं नाव क्रिश आहे. मी चा उल्हासनगर चार नंबरमध्ये सुभाष टेकडी आंबेडकर चौकमध्ये राहणार आहे. आमच्या घरी आम आमचा जो रूम मालक होता त्यांनी आम्हाला मारलेला आहे रॉड रॉडनी. अजून ते गिरील टाकली माझ्या डोक्यामध्ये. अजून
कशाला मारला तुम्हाला?
त्या आम्हाला ते मारलं ते कारण की आम्ही ते त्याला त्याला बोललो ना पाणी सोडायचं बाबीत, मग त्याचा पोरगा आमच्या अंगावर येत होता मारायला. तसं मग माझ्या आईच्या माझ्या आईला मारलं ते रूम मालकाने. त्याच्या मम्मीच्या डोक्यावरती पण ते टाकलं, रॉड टाकला. माझ्या भावा माझ्या भावा भावाला पण लय मारलं. मला पण दुसऱ्या माळ्यावरून फेकायची कोशिश केली त्यांनी.
किती लोक होते ते?
ते सहा जण होते.
कोण कोण होता?
ते दोन, एक बाप होता, अजून ते म्हणजे जो रूमवाला होता, अजून दोन पोरं होते, एक वॉचमॅन होता, एक बाई होती म्हणजे त्याची बायको, अजून एक जण कोणतरी होता, ते नाही ते नाही माहीत कोण होतं.
माझं नाव प्रतीक अशोक भगत आहे. सुभाष टेकडी या परिसरात मी राहतो, इथे विजन ज्वेलर्सच्या समोर. संध्याकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यानमध्ये रूम मालकाने आमच्यावरती जीवघेणा हल्ला केला आहे. कारण हे होतं की त्यांनी आमचं डिपॉझिट घेतलेलं आहे हायवे डिपॉझिटवरती आणि तो फंड आम्हाला रिटर्न करत नाही आहे.
रक्कम किती आहे?
रक्कम दीड लाख रुपये घेतलेली त्यांनी आमची.
रूम मालक नाही, केअरटेकर आहे.
आणि तो रूम मालकही नाही आम्हाला नंतरून कळालं तो केअरटेकर आहे. जेव्हा मी त्याला आमचे पैसे मागायला गेलो तर त्यांनी सरळ नकार दिला. तर च रूम मालकाचं नाव चंद्रभान सिंग आहे.
रूम मालकचं नाव काय आणि किती लोकांनी मारलं? किती लोकांनी हमला केलाय घरात?
पाच ते सहा हजारांनी.
कशाबद्दल हमला करण्याचं प्रकरण काय?
त्यांनी जसं तो साडेसहा सातच्या दरम्यान घरी आला, आधी आल्यानंतर त्यांनी डायरेक्ट आधी शिवेगाळ चालू केली, तुम्ही खालच्या जातीचे आहात, तुम्ही आमच्याकडनं पैसे कसे मागताय. त्यानंतर ना त्यांनी त्याच्या बायकोनी आमच्या डोळ्यामध्ये मिरची पावडर टाकल्या आणि आम्हाला मारहाण चालू केली. अजून माझी आई आणि माझा लहान भाऊ ते ॲडमिट आहेत.
तरीही पोलिसांनी अजून आमची तक्रार घेतलेली नाही. चार तास झालेत, आम्ही अजून बाहेर उभे आहेत. आता दीड वाजले रात्रीचे, पण पोलीस अजून काही तक्रार घेत नाही. आम्हाला नाही माहीत हे का असे करतायत ते. आणि जसं मारून झालं, यांनी आम्हाला बाहेरून बंद केलं, लॉक केलं आणि हे आधी इकडं आले, म्हणून आम्हाला याला इकडं थोडा वेळ झाला, अर्धा तास लेट झाला यायला. तर अजूनही हे आम्हाला फिरवतायत, आमची तक्रार घेत नाही. तर आम्हाला माझी विनंती आहे की आम्हाला न्याय मिळावा आणि या चंद्रभान सिंग या व्यक्तींना मग आम्हाला जीव जीवाचा धोका आहे. आणि जातीवरती हे लोकांनी तीन दिवसापासून आम्हाला शिवाय देतात. आज पण तेच शिवाय दिल्या परत त्यांनी. त्याला आज मी जेव्हा जाब विचारला, बाबा तू का शिवाय देतोय आम्हाला, तर त्यांनी डायरेक्ट येऊन आम्हाला घरात घुसून मारहाण केलेली आहे. तर माझी ही विनंती आहे की मला न्याय मिळावा याबाबत.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.